हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मी बरेच दिवस व्हिडिओ पण नाही टाकला आहे. लाईव्ह तर मी सध्या घेतच नाही आहे. का माहिती ना, माझं सगळं रुटीन बिघडलेलं आहे. आमच्याकडे एक गुड न्यूज आहे, तुम्हाला सांगायची आहे. एक गुड न्यूज आहे. बरं, मला आजी म्हणणारे कोण कोण आहेत? कोण कोण आहे जे मला आजी म्हणतं? दूध तापायला घेतलेलं आहे मी इकडे. मला त्यातला फक्त एक सनी आठवतो. तर सनीचे मी खूप धन्यवाद मानते, कारण मला यूट्यूबची आजी जर कोणी केलं असेल ना, तर पहिला सनीने केलेला आहे. ओके, तर मी तुमची सगळ्यांची ताई, आई आणि आजी बोलते सगळ्यांशी तुमच्याशी. तर आमच्याकडे खरोखर एक छोटासा बाबू येणार आहे. माझ्या मुलीकडे गुड न्यूज आहे, त्यामुळे मी आजी झालेली आहे, झालेली आहे म्हणायला हरकत नाही. ओके, चला तर आपण परत भेटूया. बाय.